म्हणलं सर आता दुसरी बांधणी करते, याला पंधरा दिवस झाले पहिली बांधू.
नाही, आता बांधणी करून घ्या. हां हो, पहिली बांधली ना, आता दुसरी.
आता उद्या येणार आहे.
आता हे जे शेंडे आहेत तुमची, कोणतं हे निघालेलं बाहेर, हां, याला या कोपऱ्यात इथं घ्यायचं किंवा या सेंटरला घेतलं.
हा बरोबर आहे, बरोबर
हे दुसरी सेटिंग तुमची बांधी करा.
बरोबर आहे.
हां, राहिलेली तुम्हाला आता कमीत कमी किती एकर आहे म्हणजे एक एकर, एक एकरच्या जवळ.
हो हा एकरच्या आसपास. हां
तर आता हे फ फवारणी दिलेली तीवर फवारणी करून घ्या.
हो, संध्याकाळी करशील का?
हां, ती फवारणी केल्यानंतर काय करा, जर्मिनेटर सोडा पाच लिटर, भैयानं सांगितलेलं तसं.
हां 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 जर्मनीटर का?
आता हे साईज बघा छान आहे. हां, या बघ डाग मारलेले आहेत आणि साप होती करू सापळे ठेवा.
हो हो, डाग मारलेले आहे. हो का?
हे डाग दिसायले तुम्हाला.
डाग आहे कशी टाळाई देऊ?
हां, आळीच केलेली आहे, डग मारलेलं आहे.
अच्छा अच्छा, टाळायसाठी आपल्याला ते सोडावं लागेल का?
हो, आता निळे सापळे आहेत का?
कोणतं काय म्हणलं सर?
ब्लू कलरचे सापळे भेटतात पा.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही काय करा सर, माझ्या व्हॉट्सअपला पाठवून द्या.
हां, बर
ते आपल्याला आता कोणतं सोडावं लागेल.
बर,
फवारणी नाही, फक्त आपल्या ड्रिपने सोडणं आहे ना.
हो,
आणि हे टमाटे गळायला नाही पाहिजे सर. हे टेम्परेचर मला वाटतं पाण्याची कमतरता उरेल याला.
तुम्हाला सगळे लिहून देतो काय काय करायचं काय काय नाही, त्या पद्धतीनं नियोजन करूया.
हां हां
आज मुद्दाम आलो प्लॉट पाहायला.
हो, चालेल चालेल, चला असं जो सर.